राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग तीनचे उमेदवार अमर मांगले व सौ सुजाता मांगले यांचा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आज मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांच्या शुभहस्ते पार पडला. या शुभारंभासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ व शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
श्री अमंग अमर मांगले व सौ सुजाता मांगले यांच्या प्रचार कार्यालयाचा नुकताच शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आपल्यासोबत स्वतः महेश तुरबतमठ आहेत. अण्णा नमस्ते, काय सांगाल, आज तुम्ही शुभारंभ केलेला आहे, काय कशा प्रकारे आवाहन कराल गडहिंग्लज नगरीतील नागरिकांना?
अमरजींचं कार्य फार कौतुकास्पद आहे. विविध कार्यामध्ये ते अग्रेसर असतात. विविध योजनेचा लाभ त्यांनी इथल्या मतदारातल्या लोकांना घरापर्यंत पोहोचवलेला आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणची जी उमेदवारी जी आहे ती विकासामध्ये भर करून देण्यात भर म्हणून पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एक अत्यंत कर्तृत्ववान व आशादायक ज्याच्याकडे म्हणून पाहिलं जाणारा एक व्यक्तिमत्व उमेदवार या ठिकाणची प्रभागातली उपस्थिती लोकांची जर पाहिली तर विक्रमी मताने ही सीट आज निवडून आली असे मला वाटते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत ताई ज्या मांगले ताई ज्या आहे, सुजाता ताई ज्या आहेत, या दोघांची कामाची पद्धत आणि ह्या ठिकाणचा कार्याचा विकास जर पाहिला तर त्या ठिकाणची उमेदवारी अत्यंत योग्य ठरली गेलेली आहे. तर ह्या सगळ्या आजच्या या कार्यालय प्रसंगी, उद्घाटन प्रसंगी मी सर्व या भागातील मतदार बंधूंना सांगू इच्छितो की या दोघांनाही प्रचंड बहुमतानं उमेदवारी निवडून द्यावा आणि आमचे नेते आदरणीय राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या कार्याचा जो सर्वसाधारण विकास जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चालू आहे त्याच विकासातली एक गंगा आपल्या ह्या प्रभागामध्ये दिसून येऊ देत, एवढेच मी ह्या निमित्तानं सांगू इच्छितो.
अण्णा, तुमचे देखील नाव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी जाहीर केले, तुमच्यासाठी नागरिकांना काय आवाहन कराल?
माझ्यासाठी मी नागरिकांना सर्वसाधारण सगळ्या प्रभागातल्या वेगवेगळ्या अडीअडचणी ज्या आहेत त्या समजून घेऊन त्या त्या वेळेला आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर साहेबांचा आशीर्वाद, मुश्रीफ साहेबांचा जो आशीर्वाद आहे आणि त्यांचा कामाचा जो धडाका आहे तो प्रत्येक वार्डामध्ये दाखवून देण्यामध्ये आम्हाला अत्यंत अभिमानास्पद वाटणार आहे. आणि त्यासाठी जी शक्ती युवकांची जी फौज या ठिकाणी जी निर्माण झालेली आहे, नक्कीच विकास जिल्ह्यातल्या एक नंबरचा तालुका विकासामध्ये दिसून येईल. साहेबांनी मला एक बहुजनात बहुजन समाजातील एक उमेदवारी ह्या ठिकाणी दिलेली आहे आणि ह्या उमेदवारीला ह्या दोन्ही प्रभागातील जे उमेदवार मांगले मांगले साहेब आणि मांगले ताई जे आहेत त्यांनी मला भरघोस मताने ह्या ठिकाणी मदत करावी निवडणुकीसाठी, एवढंच मी या निमित्तानं विनंती करतो.
बन्ने सर, अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत प्रभाग क्रमांक तीनमध्ये मागील अनेक वर्ष विकास कामे झालेली आहेत, तसेच अनेक शासकीय योजना अमर मांगले असून यांच्या अ, मार्गे सर्वांच्या घराघरात पोहोचलेल्या आहेत. काय आव्हान कराल प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांना सौ सुजाता मांगलेसाठी व श्री अमर मांगले यांच्यासाठी?
अमर मांगलेंचं कार्यच सगळं काही बोलून जात आहे, तेव्हा नवीन मी काही नवीन सांगावं असं काय नाही आहे. पण या विभागामध्ये आमच्या पक्षानं दिलेला, आम्ही दिलेले जे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी दिलेले जे उमेदवार आहेत ते अतिशय सोज्वळ आणि नम्रपणे वागणारे असे उमेदवार आम्ही पक्षाने दिलेला आहे. सुजाताताई मांगले, अमर मांगले आणि नगराध्यक्ष पदासाठी महेश तुर्बतमठ या सगळ्यांना या सगळ्यांसाठी आपण गडहिंग्लजकरांनी भरघोस मताने विजयी करून मुश्रीफ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि गडहिंग्लजचा विकास जोमानं होण्यासाठी आता एक चांगली नगरपालिकेमध्ये एक चांगली फळी आपण सगळ्यांनी मिळून पाठवावी, एवढंच मी गडहिंग्लजच्या जनतेला आवाहन करतो.
धन्यवाद.
करून बोलावा करा. मान्य नामदार हसनराव मुश्रीफ साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस.